अनेक नाटक, मालिका आणि सिनेमांमध्ये अभिनेता उमेश कामतच्या अभिनयाची जादू आपल्याला पाहण्यास मिळाली. उमेशची प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. तर सध्या त्याचा आणि अभिनेत्री प्रिया बापटचं जर तरची गोष्ट हे नाटक खूप गाजतंय. तर भर पावसातही प्रेक्षक हे नाटक पाहण्यास जात असून तेव्हाचा एक अनुभव उमेशने महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय. इतक्या पावसातही प्रेक्षक नाटकाला येतात ही बाब समाधानकारक आहे. एखाद्या प्रयोगाची जाहिरात दिल्यावर प्रेक्षक काही दिवस आधीच तिकीट काढतात. आयत्या वेळी पावसामुळे नाटकाला जायला जमेल का हा प्रश्नच ते डोक्यात आणत नाहीत. आमच्या नाटकाचा कल्याणला प्रयोग होता, पण त्यासाठी गाडीनं गेल्यास दोन तास लागतील असं दिसलं. त्यामुळे आम्ही सर्व कलाकारांनी रेल्वेने जायचं ठरवलं. तसं केल्यानं आम्ही अगदी वेळेत पोहोचलो. प्रयोगानंतर घरी जाण्यासाठी एका प्रेक्षकानंच आमच्यासाठी रिक्षा आणून दिली, असा अनुभव यावेळी उमेशने सांगितलाय. उमेशची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.